कोण म्हणतं फक्त लव्ह मॅरेजचीच हटके लव्ह स्टोरी असते. अरेंज मॅरेज अर्थातच कुटुंबियांच्या पसंतीनं केलेलं लग्नही तितकंच रोमॅन्टिक असू शकतं. होय, हे अगदी खरं आहे. आणि छोट्या पडद्यावरचा अत्यंत लोकप्रिय अभिनेता म्हणजेच sankarshan karhadeची लव्ह स्टोरी सुद्धा अशीच अफलातून आहे. sankarshan karhadeचं टिपिकल अरेंज मॅरेज आहे, मात्र तरीही तितकीच सुंदर आणि फिल्मी अशी अरेंजवाली त्याची लव्ह स्टोरी आहे. संकर्षणची पत्नी शलाका पांडे ही सिनेविश्वातली नाहीये, तर शलाका ही मूळची नागपूरची आहे. तर दोघांचंही लग्न हे कुटुंबानेच जुळवलं होतं. लग्नापूर्वी शलाकानं संकर्षणचं काहीसं काम हे टीव्हीवर पाहिलेलं होतं, पण या क्षेत्रातील व्यक्तीशी लग्न करण्याचा विचार तिनं कधीच केला नव्हता. एका विवाह मंडळात दोघांचीही ओळख झाली होती.
लग्न करायचं असं ठरलं होतं. मग आईबाबांनी विचारलं की आपल्याला आता तुझं लग्न करायचं आहे, आणि आमच्या बाबांचा पहिल्यापासून हट्ट होता की योग्य वयात लग्न झालं पाहिजे, आता तू सत्तावीस वर्षांचा आहेस तर लग्न झालंच पाहिजे, तर कुणी आहे का मनात? तर मी म्हणलं नाही. तर त्यांनाही असाच धक्का होता की नाही, तर म्हणलं हो नाही. मग आम्ही नाव नोंदवू का? नोंदवल्यानंतरही त्यांना खात्री वाटत नव्हती की हा खरं बोलतोय की नाही, की अचानक भस्कन म्हणेल की नाही नाही आता हे. तर म्हणलं हो नाही खरंच नाही. मग ते नागपूरला गेले, त्यांनी आधी हिला पाहिलं. मग तेव्हा बाबांची बदली नांदेडला होती.
नाही नाही, पण त्यांनी तुम्ही तुमचं नाव नोंदवलेलं होतं का तिकडे?
हो हो माझ्या आईबाबांनी माझं नोंदवलेलं होतं आधीच आणि त्याच्यावरनं मग बाबा.
हम्म. बाबांनी हिचा फोटो पाहिला. बाबा म्हणाले मुला मला मुलगी खूप आवडली आणि आम्ही घरी जाऊन बघून येऊ का? मग ते नागपूरला गेले.
तुम्ही नाही बघितलं?
मी नव्हतो पाहिलं, मी तेव्हा मुंबईत होतो, शूटिंग वगैरे सगळं चालू होतं.
तुम्ही कुठे? अच्छा अच्छा.
मग नांदेडला एके दिवशी ह्यांचं यायचं ठरलं.
नाही नाही, पण तुम्ही यांना ओळखत होता टी व्हीमुळे?
हां, मी ओळखत होते त्याला, सिरियल वगैरे बघायची त्याची, माहिती होतं की sankarshan karhade कोण आहे.
हो का?
हो.
पण तेव्हा तुम्ही काय ठरवलं होतं? म्हणजे जनरली जेव्हा नाव नोंदवतात तेव्हा मुलगा कसा पाहिजे असं काही ठरवलेलं होतं तेव्हा मनात?
हां, खरं सांगायचं तर फार असं ठरवलं नव्हतं मी, पण ह्या फील्डचा असेल हे तर अजिबातच माझ्या मनात नव्हतं, नव्हतंच.
माही नव्हतं.
पण ते <laughs>
डॉक्टर असावा, इंजिनियर असावा, असं, हां, नोकरी करणारा असावा. म्हणजे मला आम्हाला माहीत नाही म्हणजे हो ना, की नोकरी करणारा असावा, सेटल असावा, एकुलता एक असावा वगैरे.
हो, सामान्य हेच. हो हो नक्कीच. हो, इंजिनियर, हो हो, एवढंच होतं, <laughs> असं काही नव्हतं. पण इंजिनियर किंवा काहीतरी इत ह्या फील्डचं तर अजिबातच डोक्यात नव्हतं माझ्या.
मग जेव्हा ह्या फील्डचं असं स्थळ आलं तेव्हा काय प्रतिक्रिया होती?
आधी हो की नाही हो की नाही सुरू होतं, पण म्हणजे याच्या फॅमिलीशी वगैरे आईबाबा बोलले, ह्याच्याशी बोलली माझी आई, तेच म्हणाले मला की खूप छान आहे सगळं आणि मुलगा पण खूप नम्र आहे आणि स्वभाव खूप चांगला वाटला.
ते लग्न ठरवताना खोटंही बोलतात.
तर तसंच आहे, नम्र आहे.
हो.
खरं सांगा, किती वर्ष झाली लग्नाला?
साडेचार.
साडेचार वर्ष नम्रतेत घालवली त्यांनी.
हळूहळू स्वभाव कळला मला त्याचा.
कसं आहे कसं आहे
त्याचा स्वभाव खूप बडबड आहे, जे आहे मनात तेच बाहेर आहे आणि पटकन रिॲक्ट होणारा प्रत्येक गोष्टीवर.
म्हणजे खवय्याच्या भाषेत सांगायचं झालं तर पटकन फोडणी टाकणार आहे, होय ना?
फोडणी. हो हो.
सतत फोडणी असते अशी.
पण पुढे मुलीच्या घरी पाहणी झाल्यानंतर संकर्षण मुलीचा चेहराच विसरला होता, ज्यामुळे संकर्षणला पुन्हा एकदा शलाकाला पाहण्यासाठी मुंबईहून नागपूरला जावं लागलं होतं.
पाहण्याचा कार्यक्रम झाला आमच्या घरी.
त्याच दिवशी.
मग मी रात्रीच्या ट्रेननी मुंबईला आलो आणि बाबा मला म्हणाले की कशी वाटली मुलगी, तर मी म्हणलं म्हणलं बाबा आठवत नाही मला.
त्याला माझा चेहरा आठवत नव्हता.
तर बाबा खूप रागवले मला. आणि मग मी परत मुंबईवरनं नागपूरला गेलो हिच्या घरी हिला बघायला. आणि मग दुसऱ्यांदा पाहिल्यावर लक्षात आलं की अरे हां हां बहुत छान आहे.
त्यांना बघून आल्यानंतर डोळ्यासमोर कोण होतं मग?
नाही, मला काही लक्षातच येईना कोण कसे
नाही नाही, असा कसं कोण चेहरा विसरू शकतो,
बरोबर विचारलं तू.
काय झालं, मला मला खरंच कळलं नाही.
हो की नाही?
पण मी विसरलोच. आणि मी बाबांना सांगितलं प्रामाणिकपणे की मला नाही आठवत आहे मुलगी कशी आहे दिसायला. त्यांनी फोटो दाखवला, म्हणलं हा मला फोटोच आठवतोय पण मी प्रत्यक्षात मला आठवत नाही घरी काय झालं नेमकं किंवा मी काय पाहिलं. तर मग मी परत नागपूरला गेलो आणि मग नागपूरला दुसऱ्यांदा पाहिल्यावर लक्षात आलं आणि मग पसंती दिली.
त्यानंतर दोन हजार पंधरा साली संकर्षण आणि शलाका यांचं लग्न झालं होतं. शलाकाला खुलता कळी खुलेना या मालिकेतील संकर्षणची भूमिका फार आवडते, तर शलाकाला पेंटिंग करायलाही आवडतं. बऱ्याचदा ती तिच्या पेंटिंग्स सोशल मीडियावर शेअरही करत असते. संकर्षण आणि शलाकाला आता दोन मुलं आहेत, एक मुलगा आणि एक मुलगी अशी जुळी मुलं त्यांना झाली आहेत. तर सर्वज्ञ आणि स्रग्वी अशी त्यांची नावं ठेवली आहेत. लग्नाच्या अनेक वर्षानंतरही संकर्षण आणि शलाकाचा सुखाचा संसार आहे. तेव्हा संकर्षण आणि शलाकाची ही हटके अरेंजवाली लव्ह स्टोरी तुम्हाला कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. आणि मराठी कलाविश्वातील अशाच नवनवीन घडामोडी आणि गॉसिप जाणून घेण्यासाठी लोकमत फिल्मीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा Lokmat Filmy.